सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 2 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा. राज्यात मान्सूनचा प्रवास रखडला, 10 जून पर्यंत प्रतीक्षा, पेरणीची घाई नको, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. राज्यात सुमारे 10 दिवस आधी दाखल झालेला मान्सूनचा प्रवास रखडला असून किमान 10 जून पर्यंत हा प्रवास थांबलेला असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होण्यास सुरुवात झाली आहे. आता तर मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे. किमान 10 जून पर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. जिल्हा वार्षिक योजनेतून पोलीस विभागाला मिळालेल्या वाहनांचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते लोकार्पण. जिल्हा वार्षिक योजनेतून पोलीस विभागाने वाहने खरेदी केली आहेत. या वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते झाले. जिल्हा वार्षिक योजनेतून 15 स्कॉर्पिओ, एक थार, चार मोठ्या बसेस, दामिनी पथकासाठी 16 प्लेझर स्कूटी मिळाल्या आहेत. दामिनी पथकातील महिला पोलीस शाळा, महाविद्यालय, क्लासेस व गर्दीच्या ठिकाणी गस्त घालतील. पोलीस विभागाला आवश्यक त्या सर्व गोष्टी दिल्या जातील. सातारा पोलीस दलाचे काम उठावदार आहे. ते आणखी उठावदार होण्यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन नामदार शंभूराज देसाई यांनी केले. सातारा शहर हरित करण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे, नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले. हरित सातारा अभियानांतर्गत 2000 झाडांची लागवड. सातारा जिल्हा निसर्गाने व झाडाझुडपांनी नटलेला आहे. यात आणखीन भर पडावी यासाठी हरित सातारा उपक्रम प्रत्येक वर्षी 1 जून रोजी राबवणार असल्याचे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले. सातारा सार्वजनिक बांधकाम मंडळ व सातारा नगर परिषद संयुक्त विद्यमाने पोलीस परेड मैदान येथे वृक्ष लागवड अभियानास सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. वळीव पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान, नुकसान भरपाई देण्याची बळीराजा शेतकरी संघटनेची मागणी. वळीव पावसामुळे झालेल्या पिकांच्या मोठ्या नुकसानाची शेतकऱ्यांना तातडीने भरपाई द्यावी, तसेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना साखर कारखानदारांनी प्रतिटन 500 रुपये दुसरा हप्ता त्वरित द्यावा, अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने कराड तहसीलदार कल्पना ढवळे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. साताऱ्यातील सदर बाजार परिसरात चेन स्नॅचिंग. साताऱ्यातील सदर बाजार परिसरात अज्ञात चोरट्यांनी चेन स्नॅचिंग केल्याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी महिलेच्या गळ्यातील 25,000 रुपये किमतीचे सोन्याचे मिनी घंटा हिसकावून चोरून नेले. ही घटना दिनांक 31 मे रोजी घडली आहे. या प्रकरणी दीप्ती संतोष पिसाळ, वय 34, राहणार सदर बाजार, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.
पुणे मंगळूर महामार्गावर धनगरवाडी, तालुका खंडाळा गावच्या हद्दीत कारची काच फोडून 2,85,000चे दागिने लंपास. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर धनगरवाडी, तालुका खंडाळा गावच्या हद्दीमध्ये एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलेल्या प्रवाशांच्या कारची काच फोडून अज्ञात चोरट्याने 2,85,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असलेली बॅग लंपास केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. शिरवळ लोणंद रस्त्यावर भोळी, तालुका खंडाळा येथे कंटेनर दुचाकी धडकेत भोळी येथील दोघे ठार. शिरवळ लोणंद रस्त्यावर भोळी, तालुका खंडाळा येथील एसटी बस थांब्याजवळ कंटेनरने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत धनंजय बबनराव चव्हाण वय 56 व अमोल रघुनाथ चव्हाण वय 40, दोघे राहणार भोळी, तालुका खंडाळा या चुलत्या पुतण्याचा मृत्यू झाला आहे. शिरवळ लोणंद रस्त्याचे रुंदीकरणाचे काम जवळपास पूर्ण होत आले आहे. त्यामुळे या मार्गावरून सुसाट वेगाने वाहने धावत आहेत. ठेकेदारांनी अनेक ठिकाणी त्रुटी ठेवल्याने या मार्गावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. खंबाटकी बोगदा एस कॉर्नर जवळ कॅनॉलमध्ये ट्रक कोसळला. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील खंबाटकी बोगद्याबाहेर असणाऱ्या एस कॉर्नर परिसरात रविवारी सायंकाळी कॅनॉलमध्ये दूध वाहतुकीचा टँकर कोसळला. वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. सुदैवाने टँकर चालकाने प्रसंगानुसार राखत ट्रकमधून उडी मारल्याने जीवितहानी झाली नाही. वाईतील मुख्य चौकातील रस्त्याला भगदाड. ग्रामीण रुग्णालय चौकात गटाराचे संपूर्ण पाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे पालिकेच्या बांधकाम विभाग व आरोग्य विभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे नागरिकांमध्ये संताप असून लवकरात लवकर याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. बांधकाम विभागाने निकृष्ट दर्जाचे काम केल्याने पहिल्या पावसातच रस्त्याला भगदाड पडून पावसाचे पाणी गटारातून न वाहता रस्त्यावरून उपळे फुटून रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे गटाराच्या पाण्यातूनच वाईकर नागरिकांना कसरत करत वाहने चालवावी लागत आहे. पसरणी घाटात दरडींची टांगती तलवार कायम. वाई आणि महाबळेश्वर तालुक्याला जोडणाऱ्या पसरणी हा महत्वाचा घाट आहे. याच परिसरात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने दरडी कोसळण्याचा धोका असतो. पुढील काही दिवसांमध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्यापूर्वीच घाटात दरडी कोसळणे यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा घाटातून प्रवास करताना पर्यटकांचा जीव टांगणीला लागणार आहे. यासाठी
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.